आंबा महोत्सवाला ठाणे शहरामध्ये धूमधडाक्यात सुरुवात झाली आहे. गेल्या सात ते आठ दिवसांच्या कालावधीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आंबा खरेदी देखील झाली आहे. अनेक ग्राहक गेले सतरा सतरा वर्ष या ठिकाणी येतात, आंबा महोत्सवाची वाट बघतात आणि आंबा महोत्सवामध्येच खरेदी करतात. या निमित्ताने आम्ही काही ग्राहकांशी संवाद साधला आणि आंबा महोत्सवाविषयी त्यांना काय वाटतं याविषयी भावना जाणून घेतल्या.
नमस्कार, मी स्नेहा देशपांडे, राहणार ठाणे येथे. आणि मला ग्राहकांना हेच आवाहन करायचं आहे की आपल्याला ठाण्याला इथल्या इथे घरच्या घरी बसून आपल्याला जर कोकणचा मेवा मिळत असेल, कोकणातले आंबे, ते सुद्धा विविध तऱ्हेचे, देवगड हापूस आतापर्यंत आपण सगळ्यांनीच ऐकलेले असतात, सगळीकडे मिळतातही, पण त्याच्या व्यतिरिक्त पण बऱ्याच क्वालिटी ज्या आपल्याला इथे आल्याशिवाय मिळणार नाहीत. त्यामुळे मी ग्राहकांना आवाहन करेन की त्यांनी इथे येऊन वेगवेगळे, जसं काही रत्ना हापूस, आपण हा कधी ऐकलाच नाही रत्ना हापूस, की जो पाच प्रकारच्या आंब्यांचं परिपाक काढून त्याचा हायब्रिड करून त्यांनी ते केलेलं आहे आणि तो मी स्वतः टेस्ट केलेला आहे आणि तो मला अतिशय आवडलेला आहे.
मी सुहास देशपांडे, इथे ठाण्याला राहतो. एक्झिबिशन खूप छान वाटलं, मस्त आहे. ते आंबे महोत्सव फर्स्ट क्लास आला, छान आहेत आंबे पण वेगवेगळ्या टाईपचे आहेत, पाचशे पासून हजार दीड हजारपर्यंत, पण छान वाटलं, मस्त एकदम. आणि परत अ, पापड बिपड पण चांगले आहेत कोकणातले, तेही आम्ही घेतले, तेही छान वाटलं म्हणून परत आलोय आज.
आ- आंबा महोत्सव बहुत अच्छा है, एग्जीबिशन बहुत अच्छा है, सब पूरा सब जगह देखा, एग्जीबिशन बहुत अच्छा है.
नमस्कार, माझं नाव दीपक टिपणीस. आंबा म्हणजे मराठी माणसाचा वीक पॉईंट. ठाण्यात बरेच ठिकाणी आंब्याचे लावलेले असतात, स्टॉल लावलेले असतात, पण इथे जी व्हरायटी बघायला मिळते ती ठाण्यात एकत्र कुठेही बघायला मिळत नाही. फळ बघितलं की खरं मानसिक समाधान होतं. हं? मुख्य म्हणजे आणखीन म्हणजे हापूस तर सगळीकडे असतो, पण पायरी आजकाल कुठे जास्ती मिळत नाही. ती या आंबा महोत्सवामध्ये हे बघायला मिळते, चवीने खायला मिळते. भरपूर घ्यायचं असतं, दोनदा चक्कर मारतो जनरली, एकदा सुरुवातीला मारायचा, नंतर नाही मारायचा, आणि मग नंतर अं, रस काढून फ्रीजरमध्ये ठेवायचा आणि वर्षभर हळूहळू हळू त्याचा आस्वाद घ्यायचा.
मी आंबा महोत्सवाला पहिल्यांदाच येतो. मी खराडे, ठाण्यातच राहतोय. आंबा महोत्सव एकदम चांगला होता, आंबे चांगले आणि भावही चांगला होता. ठाणेकरांना एकदम चांगले आंबे खायला मिळाले आणि मिळतही राहतील पुढे.
हे आंबा महोत्सव आपला जो आहे इकडे हा अनेक वर्ष रेग्युलर चालू आहे. त्यामुळे कोकणातल्या शेतकऱ्यांना तिथले जे काही घरगुती उत्पन्न उत्पादनं जे घेतात त्यांच्यासाठी एक हा चांगला प्लॅटफॉर्म आहे की जो आणि ठाण्यातल्या लोकांना पण एक चांगलं उत्पादन मिळण्याचं एक अं, म्हणजे अं, एकदम एकत्रितरित्या मिळण्याचं एक ठिकाण झालेलं आहे आणि हे सगळ्यांच्या दृष्टीने म्हणजे शेतकरी, व्यापारी आणि आपले जे ठाणेकर नागरिक आहेत यांच्यासाठी निश्चितपणे हा चांगला उपक्रम आहे.
नमस्कार, माझं नाव शुभम विरनक. मी लोणावळ्यावरून आलेलो आहे. आयुर्वेदिक औषधाचं माझं उत्पन्न आहे. सगळे आयुर्वेदिक औषध आहे. आंबा महोत्सवमध्ये मी पंचवीस वर्षे झाले पंचवीस वर्षे झाले मी आंबा महोत्सव करतोय. सगळा प्रतिसाद मिळतोय आम्हाला. आणि माझा आयुर्वेदिकचा प्रोडक्ट आहे. आयुर्वेदिक औषध सगळ्या आजारावरती, डायबिटीसवरती, मुळव्याधवरती, मूतखड्यावरती, सगळ्या आजारावरती माझ्याकडे औषधं मिळतात. तुम्हाला लागले तर माझा नंबर आहे वरती, बॅनरवरती नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून कोणची पण औषध लागेल कुरिअरने मागू शकता.
नमस्कार, माझं नाव योगिता समीर गवणकर. आमच्याकडे भरपूर व्हेरायटीचे पापड आहेत. पोहा पापड आहे, मका पापड आहे, बाजरी पापड आहे, पोह्याची चकली आहे, बटाट्याचे आहे, साबुदाणा बटाटा चकली आहे, अं, लसूण पापड आहे, पोहे पापड आहे, कसुरी मेथी आहे, नाचणीच्या नळ्या आहेत, नाचणीचे पापड आहे. ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन आहे. पोहा चकली शंभर रुपये पॅकेट आहे आणि बटाट्याचे जे वेफर्स आहे ते ऐंशीला, ते दीडशे रुपये एक पॅकेट आहे. आयोजनचं व्यवस्थित आहे, म्हणजे पाणी वगैरे व्यवस्थित आहे सगळं. थंड पाणी नसेल तर लगेच थंड पाणी आणतात. सगळं व्यवस्था व्यवस्थित केली एकदम चांगली.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.